नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस. आज पानेवाडी, जिल्हा जालना, तालुका घनसावंगी येथे चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे. शेतातून पाणी बाहेर निघेल एवढा पाऊस झालेला आहे. आज जवळपास साडेचारच्या सुमारास पावसाला सुरुवात होऊन साडेसातच्या सुमारामध्ये पाऊस बंद झालेला आहे. तुम्ही देखील पाहू शकता किती प्रमाणात पाऊस झालेला आहे. रानातून पाणी देखील बाहेर निघलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही कोणत्या भागातून पाहताय नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. आणि अशाच शेतीविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता पाऊस.